BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
शेतकऱ्यांना धरणातील गाळ मोफत उपलब्ध. गाळ काढण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या उपक्रमात शेतकऱ्यांना धरणातील गाळ मोफत घेऊन जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना गाळ काढणे आणि शेतापर्यंत वाहतूक करण्याचा खर्च उचलावा लागणार आहे. शेतकऱ्यांना धरणातील गाळ मोफत उपलब्ध असून यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. जिल्हा परिषदेच्या जलसंधारण आणि राज्य शासनाच्या मृद व जलसंधारण विभागाच्या मालकीच्या 177 जलाशयांमधील गाळ काढण्याची मोहीम स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने हाती घेण्यात आली आहे. शेतामध्ये गाळ टाकल्याने जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होत असल्याने शेतकऱ्यांना गाळ मोफत उपलब्ध होणार आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार हा उपक्रम ग्रामपंचायत आणि शेतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे गाळ काढण्यासाठी ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांना सहकार्य करावे. या उपक्रमात नागरिकांनी सहकार्य करावे. पावसाळा सुरू होण्यासाठी जेमतेम 2 महिन्यांचा कालावधी राहिलेला आहे. या अल्प कालावधीत धरणातील गाळ काढावा लागणार आहे. जलसंधारण विभागाने या कामात अटकाव करू नये असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले.